नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल, आम्ही शहरातले गावकरी या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की गावाकडून आल्यापासून माझी घरातील साफसफाई चालू आहे आणि एक स्त्री म्हटलं की तिच्या डेली व्लॉगमध्ये जास्तीत जास्त करून ही घरातलीच कामे येतील.
ही तीच चाळण आहे जी मी आता उरसातून घेतली होती. हिचा आता लगेच एक दोन दिवसातूनच मला उपयोग झाला. खरंच खूप बरं झालं ही घेतली ते. या अगोदर मी दोन वर्षांपूर्वी ही घेतली होती, पन्नास रुपयालाच घेतली होती. तेव्हा वाटलं ही टिकते का नाही, आज क्वालिटी कशी आहे म्हणून मी एकच घेतली होती आणि म्हटलं काय नंतर जरी समजा वाटलं तर नंतर दुसरी घेता येईल. परंतु ही तशी छान लागली. परंतु का काही दिवसांनी काय केलं तर गुरुने याला होल पाडले होते, पेन टाकून पेन आणि असे होल पाडले होते, त्यामुळे जरा ह्याच्यातून धान्य वगैरे खाली गळत होतं. मला ते चाळायला जरा ताप होत होतं, सगळं धान्य क बऱ्यापैकी खालीच पडत होतं. पण ह्याची क्वालिटी छान वाटली म्हणून म्हटलं आता नंतर कधी जेव्हा दिसेल बाजारात तेव्हा घेता येईल. परंतु त्यानंतर मी जास्त एवढे बाजारात गेले नाही व परत मला मिळालीच नाही. मग त्यानंतर काल उरुसामध्ये भेटली, मग एकदमच दोन घेऊन टाकले. ह्याची क्वालिटी उलटी ह्याच्यापेक्षा खरंच खूप छान आहे. ही तर अजून म्हणजे त्याच्यापेक्षा जाड पण वाटते. बघू आता ही कशी टिकते ते.
गावाकडून आल्यापासून साफसफाई तर चालू होती, पण तरी देखील निवांत असं म्हणून वेळच नव्हता. तुम्ही पाहिलं असेल की काही दिवस तर साफसफाई करण्यात गेल्यानंतर हॉस्पिटल वगैरे नंतर परत बाहेर गेलो. त्यामध्येच हे घरातले काही कामं होते जे की मध्ये मध्ये करावे लागत होते. आता मध्यंतरी एक महिना गावाकडं होतो, त्यामध्ये घरातील पीठ पण संपत आलेलं होतं. नशीब ते संपत तरी आलेलं होतं, कारण जर शिल्लक राहिलेलं म्हणजे जास्त राहिलेलं असतं तर मग ते वापरावं की टाकून द्यावं हे पण समजलं नसतं. तसं तर आम्हाला पंधरा दिवसाच्या वर जातं पीठ, पण तरी पण आता एक महिना गावाकडे गेलो, त्यानंतर अजून आणखीन पंधरा दिवस ते यूज करायचं म्हटल्यावर मग ते बरोबर वाटत नाही. मग सर्व पीठं संपत आली होती म्हणून मग दोन्ही दळणे एकदमच करायला घेतली. घरातील इतर कामे झाल्यानंतर मग दुपारच्या वेळेत निवांत असं मग दळण करत बसायचे किंवा मग जसा वेळ मिळेल तसं गुरुच्या हिशोबानुसार तो जर खेळायला गेला तर संध्याकाळच्या टायमिंगमध्ये असं करायचे. असे करून एक दोन्ही दळणे एकाच दिवशी दोन्ही करून घेतली. घरातून बाहेर जाणारे म्हणतात की तुम्हाला दिवसभर घरात काय काम आहे तेवढंच कपडे, भांडी, फरशी आणि काही स्वयंपाक वगैरे असेल तेवढंच करायचं, नंतर निवांत. परंतु असं नसतं. आणि आपल्या कामाची लिस्ट त्यांना सांगायची म्हटलं तर ते वाचन केल्यागत वाटतं आणि ते कसं चार पाच मिनटामध्ये सर्व कामं संपूर्ण म्हणजे संपूर्ण सांगून होतात, परंतु तीच कामे करायला पूर्ण दिवस जातो किंवा तेवढा देखील कधी कधी पुरत नाही. आणि त्यात लहान मूल म्हटलं की त्यांचं काही ना काही चालूच असतं आणि अशामुळे पूर्ण दिवस हा कोणत्या ना कोणत्या कामामध्ये निघून जातो. आणि मान इतर माणसांना किंवा बाहेर प घरातून बाहेर पडणाऱ्या माणसांना वाटतं की घरातल्या स्त्रीला काय काम असतं. आणि जरी कोणी विचारलं तरी आपण सांगू शकत नाही की आज दिवसभरात आपण नक्की नेमकं कोणतं काम करेल. आणि दिवसभर तर तसं काम झालं तरी आपला हात काही राहवत नाही आणि आपल्याला एका जागेवर शांत बसवत नाही.
मग अशा पद्धतीने दळण वगैरे तर करायला घेतलं होतं, परंतु गव्हाच्या दळणामध्ये एवढं काही नव्हतं, परंतु ज्वारीच्या दळणामध्ये एवढी सारी गोंड होती की त्याच्यासाठीच मला भरपूर वेळ गेला. मी तसं तर चार साडेचार वाजता बसले होते, पण त्याच्यामध्ये एवढी गोंद गोंडे होती की त्या ते काढता काढता नाकी नऊ आले आणि सुपाने वगैरे पाकडायला मला तरी जमत नाही, म्हणून मग मी चाळणीने जेवढे शक्य होईल तेवढे काढत असते. अशा पद्धतीने संध्याकाळचा टायमिंग होता, त्यामुळे गुरुला बाहेर खेळायला सोडलं होतं आणि तो खेळत होता तोपर्यंत मग मी असं दळण करत पोर्चमध्ये बसले होते. हे दिसतच असेल तुम्हाला की ज्वारीच्या दळणामध्ये खूप सारे गोंडे आहेत, खाली देखील पडलेले आहेत आणि हे चाळणीतून पडलेले नसून मी स्वतःच्या हाताने काढलेले आहेत. खरं तर मला एवढे म्हणजे काढू वाटत नव्हते, खूप असं वेस्ट गेल्यासारखं वाटायचं, परंतु त्या ते जर काढले नाहीत तर भाकरी पण व्यवस्थित होत नाहीत, म्हणून मग अगोदर सर्व ते काढून घेतले. म्हटलं जाऊ द्या, नंतर जर आता आम्ही तर म्हणा खूप दिवसापासून म्हणतोय कोंबड्या आणायच्या कोंबड्या आणायच्या, मग त्या जेव्हा आणता येतील तेव्हा त्यांना म्हणजे कोंबड्यांना टाकण्यासाठी होईल, म्हणून ते तसंच ठेवून दिलं. ज्वारीचं दळण करता करता खूप वेळ गेला, त्यामुळे गव्हाचं दळण करायला फार मला अंधार झालेला होता. मग तसंच मग लाईटीच्या उजेडामध्ये केलं, कारण गव्हामध्ये एवढे काही म्हणजे खडे वगैरे नव्हते आणि क म्हणजे दुसरे काही त्याच्यात सातू वगैरे पण नव्हते, त्यामुळे गव्हाचं तसं पटकनच होऊन गेलं. आणि मग नंतर जो काही पसारा पडलेला होता तो आवरला, कारण संध्याकाळचा वेळ होता आणि दारातच असं मग कचरा व्यवस्थित वाटत नाही. आणि तसंही म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी दारात येते आणि हे स दिवस मावळता माझा हा सारा पसारा पडलेला होता, परंतु काय करणार ना, काही काही कामे हे नियोजनानुसार करावीच लागतात. मग अशा पद्धतीने दोन्ही दळणे करून त्याची तोंडे बांधून ठेवली, मग जेणेकरून जेव्हा मिस्टर येतील तेव्हा मग त्यांच्याकडे ही दोन्ही पिशव्या अशाच देता येतील. मग अशाच पद्धतीने दररोज घरातील इतर कामे देखील म्हणजे दररोजचे नियोजित कामे जसे आपले कपडे भांडी वगैरे असतात ते झाल्यानंतर ही इतर कामे देखील करून घेत होते. फक्त एकाच दिवशी न करता दररोज थोडं थोडं असं करून घेत होते. पण मेन साफसफाईचे इथं किचन वगैरे ते तर झालेलंच होतं, तुम्ही तर पाहिलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. मग आता हे छोटे छोटे कामं होते तेच करण्यासाठी खरं तर खूप कंटाळा आला होता, परंतु करावीच लागणार होते, तसं ठेवूनच चालत नाही. मग अगोदर फ्रीजच्या वरचं सर्व काही म्हणजे जो प पसारा पडलेला होता तो व्यवस्थित काढून घेतला. मिक्सर आमचा फ्रीजवरतीच असतो म्हणून मग तो देखील व्यवस्थित पुसून घेतला. तसं तर मिक्सरवर खूप म्हणजे वाटताना वगैरे कचरा वगैरे होतो, मग तो पण व्यवस्थित पुसून घेतला आणि फ्रीज पण पुसून घेतला. तसं तर फ्रीजमध्ये आम्ही जास्त काही ठेवतच नाही, जास्त म्हणण्यापेक्षा काही ठेवतच नाही. फ्रीज फक्त आमचा हा उन्हाळ्यातच यूज होतो, नाहीतर कधीतरी मग समजा असं थंडगार काही क खाण्यासाठी आईस्क्रीम आणलेले असो किंवा कोल्ड्रिंक आणलेले असो, मग त्याच्यासाठीच आम्ही फ्रीज यूज करतो. आणि आता तर उन्हाळा सुरू होणार आहे म्हणून मग सर्वात अगोदर फ्रीज व्यवस्थित पुसून घेतला. यामध्ये थोडंसं काहीतरी सांडलेलं होतं, मग ते देखील व्यवस्थित पुसून घेतलं.
जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आता काही ना काही क करायचं म्हटलं तर व्यवस्थित फ्रीज म्हणजे छ स्वच्छ असावा. आणि त्यात म्हणजे मला आणि गुरुला असं फ्रीजमध्ये आईस्क्रीम वगैरे बनवायला तसेच इतर काही ना काही अशा थंडगार पदार्थ बनवायला खूप आवडतं. मिस्टरांना ते आवडत नाही, त्यांचा आणि फ्रीजचा छत्तीसचा आकडा असल्यागतच असतो. ते तर सारखे आम्हाला बोलतात की फ्रीज नका यूज करत जाऊ, नका यूज करत जाऊ. त्यांचंही बरोबर आहे, परंतु काय करणार ना, जिभेचे चटके दुसरं काय. अशा पद्धतीने फ्रीज वगैरे सगळं सा साफ करून घेतल्यानंतर त्याची भांडी वगैरे सर्व व्यवस्थित स्वच्छ घासून धुवून घेतली, जेणेकरून फ्रीज हा पूर्णपणे क्लीन होऊन जाईल. मग त्यानंतर शिवजयंती आल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की आम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्ती वगैरे बाहेर स्थापन केलेल्या होत्या. इथे त्या मूर्ती ह्या कपाटावरच ठेवलेल्या होत्या आणि हे बघा कपाटावर किती सारा पसारा पडलेला आहे. आमच्या घरात तिघांनाही आम्हाला सवय आहे की जिथे कुठे कट्टा दिसेल, म्हणजे कट्टा टाईप काही दिसेल, हातात जे काही वस्तू आले असेल ते पटकन त्या कट्ट्यावर ठेवून द्यायची. मग ते फ्रीज असो किंवा असं कपाट असो किंवा मग पोर्चमध्ये जे भिंत वगैरे असो, ते अशा काही कट्टे असतील तिथे मग पटकन अशी एखादी वस्तू आली तर मग ते आम्ही असे वरती ठेवून देतो. मग असं करत करत कपाटावर एवढं काही साचलेलं होतं, म्हणजे असं गुरुच्या ह्यानेच ठेवायचो की त्याच्या हाताला येऊ नये, परंतु साहेब जे आहेत ते बेडच्या कट्ट्या म्हणजे वरती कोपऱ्यावरती चढायचे आणि त्यावरून ते फ्रीजवर जे काही त्याच्या हाताला येईल तो घ्यायचा. आणि तसंही तर त्याचं सोडलं तर दुसरं म्हणजे खाली पसारा दिसू नये म्हणून वरती ठेवायचं. तर हे बघा प कपाटावरती किती सारा म्हणजे साचलेलं आहे. तुमचं देखील कपाटावर असं साचतं का? कारण बऱ्याच जण म्हणतात की आमचं देखील असं काय काय होतं की म्हणजे काय असेल तर आम्ही वरती ठेवून देतो. कोण मुलांमुळे ठेवतं तर कोणाला सवय असते आमच्यासारखीच. मग तर अशा पद्धतीने सर्व काही वरचं कपाटावर जे साचलेलं होतं ते पिशवीमध्ये वगैरे भरून घेतलं आणि ज्या त्या वस्तू ज्या जागच्या जागेवर ठेवून दिल्या. आणि त्यानंतर खूप सारे धूळ साचलेली होती, मग ती अगोदर झाडूने झाडून घेतली आणि ओल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतला, जेणेकरून शिवजयंतीच्या टायमिंगला ज्या मूर्त्या काढल्या होत्या ते शिवजयंती झाल्यानंतर मग त्या कपाटावर ठेवायच्या होत्या. म्हणून मग म्हटलं आता कधीतरी मूर्त्या बा बाहेरच काढल्यात तर मग तोपर्यंत कपाट पण स्वच्छ करून घ्यावं, म्हणून मग ते कपाट स्वच्छ केलं आणि शिवजयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग अशा पद्धतीने मूर्त्या वगैरे व्यवस्थित ठेवून दिल्या. तर आता बघा किती स्वच्छ आणि क्लीन कपाट वाटते. तसं तर वरचं कोणाला दिसत नाही, परंतु ते आपल्यालाच व्यवस्थित वाटत नाही. घरात अशी स्वच्छता असली तरच छान वाटतं. तसंही या मातीच्या मूर्ती आहेत त्यामुळे गुरुच्या भीतीने ते खाली ठेवू वाटत नाहीत. खाली ठेवले की मग ते फुटण्याची शक्यता आहे, म्हणून मग आम्ही ते कपाटावरच ठेवत असतो. आणि मग कपाट स्वच्छ केल्यानंतर हे तुम्हाला कडापामध्ये पिशव्या दि दिसत असतील ठेवलेल्या, यामध्ये काही एका पिशवीत तांदूळ आहेत तर एका पिशवीमध्ये शेंगा हो भुईमुगाच्या शेंगा होत्या, मग त्या देखील फोडायच्या होत्या, जेणेकरून शेंगा फोडून झाल्यानंतर असा पिशव्यांचा राडा दिसणार नाही. म्हणून मग असं संध्याकाळी मग स्वयंपाक झाल्यानंतर टाईम भेटेल अशा प पद्धतीने मग अशा शेंगा वगैरे फोडून घेतल्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा.